नले, मी पैसे चोरले असं संशय आला तुला,
हो नले.
म्हणूनच तू कपाट आणि ही ट्रंक शोधली.
हो, तेवढ्याचसाठी.
नाही नले, नाही माझ्या लाडकं कोकराम, मला हे सहन व्हायचं नाही. नले, खोटं सांग पण नाही म्हणून सांग नले. हा,
मला खोटं बोलायची सवय नाही आप्पा.
म्हणजे मी खरंच पैसे चोरले असं वाटतंय तुला?
आप्पा, मी बेलवलकर नाही, कार्लेकर आहे. त्यांचे पैसे होते ते. ते असे कपाटातून काढून घेण्याचा तुम्हाला काही अधिकार नव्हता. अहो, पैसे पाहिजे होते तर माझ्या पैसे मागायचे होते. पैसे चोरून तुम्ही तुमचं आणि माझंही तोंड काळं केलं.
अगं मूर्ख चांडाळणी,
मी म्हणते असं रागवायचं नाही, असं व्हायचं नाही.
रागवायचं नाही. हा? अरे पृथ्वीवर गाफीलपणे हिंडणाऱ्या परमेश्वराच्या पाठीत सुरा खुपसून त्याचा खून करू पाहणारी माणसं समोर वावरत असताना मी बोलायचं नाही. हा? नाही सरकार, तुला माहितीये माझ्या क्रोधाला हात नाहीत, पाय नाहीत, लुळा पांगळा येतो. वटारानं अर्ध चिडून टाकलेल्या गटाराचं वटार धड नुसतं, हा गटारात तरपडणार नाही सरकार, नाही, मी रागावणार नाही आणि रडणार देखील नाही. हा, माझ्या डोळ्यात जर आसव जमा व्हायला लागले ना तर खिळे मारून खाचा करून घेईन छत्रपती संभाजी महाराजांसारखं, पण या आळाईसमोर मी रडणार नाही. मी पैसे चोरले, मी पैसे चोरले, मी.
हो, तुम्ही चोरले पैसे, तुम्ही चोरले, तुम्ही चोरले.